प्रश्न आहेत. आज अंबानगर असेल या सांगवी गाव असेल, इथं आजही रोड नाही. जिथं माणूस नाही तिथं रोड टाकण्यात आलेले आहेत आणि इथं जिथं जिथं माणूस राहते, जिथं वस्ती आहे तिथं रोड नाही आहे. तर हे फक्त बिलं उचलून घेण्याचं काम या यांनी केलेलं आहे.
आणि आता तुमचे जे चारही उमेदवार आहेत त्यांचे नावं घ्या.
आमचे तीन उमेदवार आहेत, आमचे बेगाबाई को- कोकाटे आणि आमच्या आमच्या ताई सरोदे ताई, आमच्या या तिन्ही उमेदवार आहेत. पुरी जनता सांगवीची प्रभाग क्रमांक तीनची आम्हाला भरघोस मताने विजय करतील असा मला अपेक्षा आहे.
जनता ठरवून देईल त्याला काय आहे काय नाही ते. पाच पंचवीस वर्ष झालं इथं एक एकच सत्ता एकच सत्ता, आता आम्हाला बदल करायचा आहे. तर जर जनता हे समजा सर्वत्र दाखवून देईल. आमच्या इथं नाल्या नाहीत, रोड नाही आणि साडेसहाशे कोटी आणले म्हणतात. साडेसहाशे कोटी रुपयामधला एकही विकास नाही. पुऱ्या ना मा- नांदेड जिल्ह्याचा विकास होत होता, इथं सांगवीमध्येच विकास नाही. आता बघता तर तुम्ही अण्णाभाऊ साठेच्या बाजूला नाली नाही, पलीकडून रोड नाही, प- समोरून सुद्धा रोड नाही. आमचे तिन्ही उमेदवार सरोदेताई, शा- गणेश शाने आणि आम माझी आई बेगाबाई विश्वनाथ कोकाटे.
हा, इथला जे प्रश्न आहे का-
स्मशानभूमीचा प्रश्न, त्या स्मशानभूमीकडे आमच्या लाईट तर नाहीच, कोण्या स्मशानभूमीकडे रस्ता नाही. आमची एसीच्या स्मशानभूमीला जायला रस्ताच नाही. नालीहून लोक अशी संध्या संध्याकाळच्या टायमाला सुद्धा तिथे एक लाईट नाही, उजेड नाही आणि रस्ताही नाही.
हा, तुम्हाला निवडून दिल्यानंतर काय?
आम्ही निवडून दिल्यावर आमची म- आम्ही समजा जनतेची सेवा करणार आहे. आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेने एकच सांगलंय की जनता तुमच्या सोबत आहे, तुम्ही जनतेसोबत राहा.
येणाऱ्या पंधरा तारखेला भर भरभरून
येणाऱ्या पंधरा तारखेला भरभराटून आम्हाला प- मशाल निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने गरीब जनता आमची मायबाप हे आम्हाला विजय करूनच दाखवील निश्चितच. कोणी हे आले, पैसा आले, इकडे आले, तिकडे आले, जनताला समजायला चांगलं की आम्ही पैसा घ्या, मतदान आम्हाला करा.
आव्हान त्याचं काय आहे? आमचंच त्याला आव्हान आहे. आता विरोधक आमच्या समोर कोणीच उरला नाही प्रभागामध्ये.
प्रभागातले काय काय प्रश्न आहेत?
साहेब, आता सांगवीमध्ये एवढा मोठा प्रश्न आहे स्मशानभूमीचा. मातंग समाज असो की बौद्ध समाज असो, एसीचा जे आहे आम स्मशानभूमी संध्याकाळी जावं लागते, कोणी अं, पावसाळ्यात जावं लागते, आम्हाला जायला रस्ता नाही त्या ठिकाणी. आणि आमदार साहेब म्हणतात नांदेड उत्तरचे की आम्ही विकास केला, त्यांचे जे शहर प्रमुख आहेत त्याने नगरसेवक होते त्याची आई, ते सुद्धा म्हणजे आम्ही विकास केला, एक कोटी रुपये त्याच्या कामाचं भूमिपूजन केलं, पण एक कोटीचं काम झालेलं नाही. या सगळ्या मायबाप जनतेला माहीत आहे सांगितल्या की येणाऱ्या काळामध्ये मशाल शिवाय पर्याय राहिला नाही, म्हणून हे मायबाप जनता तुम्ही दाखवू शकता आमच्या सोबत आहेत आज एकनिष्ठेला.
येणाऱ्या पंधरा तारखेला
येणाऱ्या पंधरा तारखेला हे जनता ठरवून आम्हाला निवडून देईल आणि मतदान करायला ही आम्हाला शाश्वती आहे जनतेची. आज मायबाप जनता आमच्या सोबत आहे.
येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन.
अण्णाभाऊ सा- लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं समाज मंदिर आहे. या ठिकाणचा निधी मागचे जे नगरसेवक होते त्यांनी खालाय आणि हे बघा, रोडचे काम आहे, विटी पाणी, ड्रेनेजचं पाणी, नाली नाही बरोबर बाजूला.
हॅलो.
बघा तुम्ही, म्हणजे हे लोक हे जुना शेत आहे.
चली जा रही.
हे माझ्या लहानपणी टाक इथल्या नगरसेवकाने केलेलं आहे. तरी मायबाप जनतेला विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये मशालला पंधरा तारखेला मशाल या निशाणीवर हीच अपेक्षा आहे. जय जय महाराज.